नमस्कार, आपण पाहत आहात Garudzep News. महाराष्ट्र शासन कृषी विभाग आणि आत्मायोजित कृषी विज्ञान केंद्र जळगाव, शेतकरी उत्पादक कंपनी, सूक्ष्म सिंचन ठिबक विक्रेते, कृषी केंद्र संचालक यांच्या सहभागातून आज दिनांक 5 मे 2025 रोजी तालुका फळरोप वाटिका, गिरड रोड, पाचोरा येथे खरीप हंगाम पूर्व शेतकरी कार्यशाळा नियोजन आढावा सभा आणि किसान गप्पा गोष्टी कार्यक्रम पार पडला. यावेळी जिल्हा कृषी अधीक्षक कुर्बान तडवी, पाचोरा प्रांताधिकारी भूषण आहिरे, नायब तहसीलदार विनोद कुमावत, पंचायत समिती गट विकास अधिकारी बोरसे, कृषी विकास अधिकारी पद्मनाथ म्हस्के, उपविभागीय कृषी अधिकारी किशोर मांडगे, KVKचे प्रमुख शास्त्रज्ञ डॉक्टर हेमंत बाहेती, कापूस तथा तेलबिया संशोधन केंद्राचे वैभव सूर्यवंशी, सोयाबीन तथा मका तज्ज्ञ डॉक्टर शरद जाधव, पाचोरा तालुका कृषी अधिकारी रमेश जाधव, जिल्हा संसाधनचे समाधान पाटील, भाजपा उपजिल्हा अध्यक्ष मधुकर काटे, तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गणेश पाटील, संचालक सुनील पाटील, राहुल पाटील, प्रकाश तांबे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख किशोर बारावकर, विनोद महाजन, रमेश बाफणा, प्रकाश पाटील, हेमंत चव्हाण, प्रवीण ब्राह्मणे, सुनील पाटील, राजेश पाटील, तसेच महसूल पंचायत समिती तसेच कृषी विभागाचे कर्मचाऱ्यांसह ठिबक बियाणे, खते विक्रेते आणि शेतकरी उपस्थित होते. SD Chavan यांच्याकडे बीज प्रक्रिया प्रात्यक्षिक, RB Chaudhari यांच्याकडे माती नमुने काढणे, UP Patil यांच्याकडे शेतीशाळा नियोजन, NS Deore आणि RH Johare यांच्याकडे जैविक निविष्ठा तयार करणे, AJ Bhoi आणि NH Patil यांच्याकडे बियाणे उगवण क्षमता चाचणी, RB Patil आणि SP Dhanrale यांच्याकडे गांडूळ खत निर्मिती, SJ Patil यांच्याकडे BBF तंत्रज्ञान, श्रीमती SA Patil यांच्याकडे मूलस्थानी जलसंधारण, SP Borse आणि कुमारी PP Pawar यांच्याकडे आंतरपीक पद्धती, कुमारी SS Kamble आणि कुमारी VN Chechare यांच्याकडे तांत्रिकदृष्ट्या फळबाग, श्री JP वाघ यांच्याकडे कापूस पिकावरील गुलाबी बोंडअळी व्यवस्थापन, कुमारी RY Patil यांच्याकडे संकरित बियाणे लागवड तंत्रज्ञान अशा प्रकारे कर्मचाऱ्यांकडे प्रात्यक्षिकांची जबाबदारी देण्यात आली होती. हा कार्यक्रम तालुका कृषी अधिकारी रमेश जाधव यांच्या संकल्पनेतून संपन्न झाला.
कृषी विभागाचे अनेक तरुण पंडित आपल्या ह्या कार्यक्रमांमध्ये आहेत. माझी आपल्याला तालुका कृषी अधिकारी साहेबांना या निमित्तानं विनंती आहे की यानंतर आमचा एखादी लोकप्रतिनिधी ह्या कार्यक्रमाला स्टेजवर नसला तरी चालेल, परंतु तालुक्यावर, जिल्ह्यावर, महाराष्ट्रावर आमचा आदर्श शेतकरी म्हणून प्रावीण्य मिळवलेला जो कोणी शेतकरी असेल तो आता आमच्या नंतर तो व्यासपीठावर असेल, अशा पद्धतीची व्यवस्था मला वाटतं आपण येणाऱ्या काळामध्ये करावी. कारण आम्ही बोलण्यापेक्षा, आमच्या पदाधिकाऱ्यांनी बोलण्यापेक्षा यांनी यांचे अनुभव कथन करणं हे मला वाटतं अत्यंत गरजेचं आहे. कारण ही खऱ्या अर्थाने उद्याची चळवळ आहे. ही युवा पिढी जोपर्यंत शेतात इंटरेस्ट घेत नाही, नुसता याचा शेतीचा ठेका फक्त आमच्या बापदाद्यांनी घेऊन ठेवलाय असं नाहीये. आता खऱ्या अर्थाने ती जबाबदारी आपल्या तरुणांची आहे, ही आपल्या पिढीची आहे. ही पिढी जोपर्यंत त्या शेतात उतरत नाही, ती शेतीशी संलग्न होत नाही, त्या शेतीमध्ये आपलं मन मिळवू शकत नाही, तोपर्यंत बांधवांनो खऱ्या अर्थाने आपण आपल्या बापदाद्यांना, आपल्या आई वडिलांना आपण शेतीच्या माध्यमातून न्याय मिळवून देऊ शकणार नाही. आणि म्हणून या सगळ्या शेतकरी, तरुण शेतकऱ्यांना आपल्याला चालना देता येईल का, म्हणून त्यांचा मान सन्मान करता येईल का, की एखादा प्रावीण्य मिळवलेला शेतकरी व्यासपीठावर बसून जेव्हा तो दोन शब्द आपले अनुभव कथन करेल, त्यावेळेस खऱ्या अर्थाने त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून या तालुक्यातला आणि या संपूर्ण जिल्ह्यातला शेतकरी हा निश्चितपणे दोन पावलं पुढे येईल. अनेक लोक, अनेक मुली असताना, सगळे प्रॉपर्टी, सगळी संपत्ती असताना हिमालयात जातात, त्याग करतात. आणि मग आम्ही आमच्याजवळ सगळं असताना फक्त पोरी करता किंवा एखाद्या मुलगी करता आम्ही कुठेतरी 10-20 हजाराची नोकरी शोधत फिरतो. हे खऱ्या अर्थाने बांधवांनो आपलं दुर्दैव आहे. आणि म्हणून तुमचे अनुभव, या सगळ्या तरुण शेतकऱ्यांचे अनुभव आता आमच्यासाठी अत्यंत महत्वाचे आहेत. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला <clears throat> माझा संकल्प आहे, आज जर का तुम्ही पाहिलं तर मला वाटतं गेल्या या 11 वर्षाच्या कार्यकाळामध्ये माझे मागचे 2 टर्म आणि हे आता 11वं वर्ष चालू झालं. या 10-11 वर्षाच्या टर्म मध्ये मला असं वाटतं की आम्ही अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या जगलऱ्या करून शेतकरी बांधवांना आपल्याला कशा पद्धतीने न्याय मिळवून देता येईल. आमचा तालुका हा जरी ओलिताखाली असला तरी दुष्काळी दाखवण्याचा प्रयत्न आम्ही वारंवार करतो. आम्ही अनेक वेळा पीक विम्याचे अधिकारी असतील, दुष्काळी करता कृषी असतील, महसूल असेल किंवा ग्रामविकास असेल, या तिघही अधिकाऱ्यांचं संगनमत करून आपल्याला शेतकऱ्यांना न्याय कसा मिळवून देता येईल हा प्रामाणिकपणे प्रयत्न करतो. आज जर का तुम्ही पाहिलं तर मला वाटतं जळगाव जिल्ह्यात कदाचित पाचोरा आणि भडगाव तालुका असा असेल की आता जे दुष्काळी अनुदान आम्हाला आलं, हे जळगाव जिल्ह्यामध्ये आपल्याला एकमेव पाचोरा तालुका असा आहे की याला 100 करोड रुपयाचं अनुदान बांधवांनो पाचोरा तालुक्याला 2023-24 आपल्याला या ठिकाणी मिळालं.
दुसऱ्या क्रमांकाचं अनुदान जे मदत पुनर्वसन मंत्री होते आदरणीय अनिल दादा साहेबांना 47 कोटी रुपये मिळाले आणि पाचोरा आणि भडगाव तालुका मिळून 139 करोड रुपयाचा निधी ह्या पाचोरा तालुक्याला मिळाला. जिल्ह्यातल्या उर्वरित 13 तालुक्यांना कुठे 2 कोटी, कुठे 5 कोटी, कुठे 7 कोटी याच्या पलीकडे यांना निधी मिळाला नाही. मग इतका दुष्काळाचं सावट काय फक्त पाचोरा आणि भडगाव तालुक्यातच होतं का? तर नाही. याच्यासाठी तुमच्या प्रती असलेली जी काही नैतिकता आहे, या शेतकरी बांधवांच्या प्रती जे काही कार्य करायचं आहे त्या संदर्भामध्ये सगळ्या अधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन, सगळ्या कर्मचाऱ्यांना विश्वासात घेऊन आपल्याला पुढे जाता येईल का? या शेतकऱ्यांच्या अकाउंटवर आपल्याला काहीतरी करून दोन पैसे देता येतील का? आज मला वाटतं कृषी अधिकारी साहेबांनी हे सगळं दाखवताना 57 लोकांचा गोपीनाथ अपघात विमा, गोपीनाथ मुंडे अपघात विम्याला जवळपास 57 लोकांची प्रकरणं आपली मंजूर झाली. जे जे कोणी बिचारे एक कुटुंबातून एक कर्ता प्रमुख हा निघून गेला आणि त्या निघून गेल्याच्या नंतर जर आपण त्याचा पाठपुरावा केला तर त्याला 2-5 लाख रुपयाचं त्या अंधारात आलेलं कुटुंबाला जर का आपण शासनाच्या माध्यमातून किंवा त्या गोपीनाथ मुंडे अपघात विम्याच्या माध्यमातून मिळवून देऊ शकलो तर मला वाटतं एक चांगल्या पद्धतीचं काम आपण त्या ठिकाणी करू शकतो. आज बांधवांनो, आपण या सगळ्या पिकांच्या संदर्भामध्ये ह्या गोष्टी केलेल्या आहेत. आज आपली अशी परिस्थिती आहे की आम्ही आता दोन पिकं आमच्या डोळ्यासमोर आज जर का आपला तालुका पाहिला तर मला वाटतं दोन पिकं आपण पाहतोय, एक म्हणजे कापूस आणि दुसरा म्हणजे मक्का. या दोन पिकांच्या भरोश्यावर आपलं सगळं चाललेलं आहे. मक्याची सध्याची परिस्थिती अतिशय उत्तम आहे. जी काय परिस्थिती अशी होती की आम्हाला असं वाटायचं की 1000-1200 रुपये मक्याला भाव भेटला तरी आम्ही खुश होतो, परंतु आज मला वाटतं 2000-2200चा मक्याचा रेट आपल्याला मिळतोय. उत्पन्न इतकं चांगलं निघतंय की पाचोरा आणि भडगाव दोघी बाजार समित्यांचं काम चालू केल्यावर सुद्धा आपल्याजवळ आता ठेवायला जागा नाही. परंतु याच्यामध्ये आम्हाला पीक पद्धती बदलता येईल का? करडई किंवा सोयाबीन किंवा तेल बियाच्या संदर्भामध्ये आपल्याला आंतरपिकं काढता येतील का? आता मोसंबीचाही बऱ्यापैकी पेरा आपल्याकडे चालू झालेला आहे. या सगळ्याच गोष्टींमध्ये व्यावसायिक दृष्ट्या शेती करत असताना पीक पद्धती सुद्धा आपल्याला बदलता येतील का? या सगळ्या अनुभवी कृषी विभागाचा आपल्याला बेनिफिट घेता येईल का? हा सगळा कार्य मला वाटतं आपण या ठिकाणी केलं पाहिजे. आज अनेक कृषी विभागाचे, आपला कृषी सेवा केंद्राचे सगळे संचालक, बरेच संचालक विक्रेते मला या ठिकाणी दिसत आहेत.
बांधवांनो, आपण जर का आपण पाहिलं असेल तर मला वाटतं मागच्या काळामध्ये अशा काही गोष्टी तुमच्यापर्यंत आल्या की या एक राज्य सरकारने कायदा जसा तयार केला होता की या कृषी सेवा केंद्रातले जे विक्रेते आहेत त्या विक्रेत्यांवरच अशा प्रकारचा गुन्हा दाखल करायचा की तो विक्रेता डायरेक्ट आयुष्यातून उठेल, अशा पद्धतीचा कायदा आपल्या राज्य सरकारने तयार करण्याचा प्रयत्न केला. परंतु मी आपल्या सगळ्यांच्या माहिती करता सांगतो की मी अधिवेशनामध्ये या विषयावर आवाज उठवला आणि राज्य सरकारचे मुख्यमंत्री असतील, आदरणीय कृषी मंत्री असतील, यांना विनंती केली आणि यांना सांगितलं की हा विक्रेता आहे, हा त्या बियाण्याचं प्रोडक्शन करणारा नाही, त्याचा तो निर्माता नाही. या निर्मात्याला परवानगी देण्याचं काम हे केंद्र आणि राज्य सरकारचं आहे. केंद्र आणि राज्य सरकारने दिलेल्या परवानगीनुसार केलेला जो निर्माता आहे, त्या निर्मात्याकडून ह्या विक्रेत्याने रीतसर डीलर किंवा डिस्ट्रीब्युटरशिप घेतलेली आहे. आणि मग तुम्ही निर्माण केलेला, तुम्ही रजिस्टर केलेला तुमचा निर्माता जर का आमच्या एखाद्या विक्रेत्याला ते बियाणं देत असेल आणि तो विक्रेता जर का ते बियाणं आमच्या शेतकऱ्यांना देत असेल तर तो फक्त मीडिएटर आहे, तो निर्माता नाही. निर्माता हा दुसरा आहे, विक्रेता हा आपला आहे आणि हा विक्रेता खऱ्या अर्थाने शेतकरी बांधवांचा विश्वासातला एक दुवा आहे. त्याच्यामुळे विक्रेत्याचा कुठल्याही प्रकारचा दोष नाही. हा त्या विक्रेत्याने तुम्ही निर्माता म्हणून ज्याला रजिस्टर केलेला आहे त्यांनी जर का त्याच्या व्यतिरिक्त बोगस एखादी बियाणं घेतलं आणि त्या शेतकऱ्याची जर का फसवणूक केली तर त्या विक्रेत्याला फासावर लटका, तुमच्या मागे आम्ही 100% उभे आहोत. पण आपण केलेला, आपण रजिस्टर केलेला निर्माता जर का एखादा विक्रेता त्याच्या पद्धतीने परवानगीने जर का तो विक्री करत असेल तर मला असं वाटतं की त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा अन्याय होऊ नये हा आवाज उठवण्याचं काम बांधवांनो आपण राज्य सरकारकडे केलं आणि तो अतिशय कठीण असलेला कायदा आपण रद्द करण्याचं काम मागच्या काळामध्ये केलं आणि जो कोणी निर्माता असेल त्या निर्मात्याला अशा पद्धतीची शिक्षा व्हायला पाहिजे या मताशी माननीय कृषी अधिकारी आणि मुख्यमंत्री महोदय आणि युतीच्या सरकारने त्याला मान्यता दिली. म्हणून मग ते ठिबकवाले असतील यांच्यासाठी आपण जो काय प्रयत्न केला, अनेक गोष्टींमध्ये बांधवांनो आपल्याला या ठिकाणी बोलता येईल, परंतु मला वाटतं आपल्याला सगळ्यांना आज खूप मोठी लग्नाची तारीख आहे, हे सगळं आटपून लग्न लावायला जायचंय, पुन्हा उद्या भडगावचा कृषी मेळावा आहे, त्याच्यामुळे मी जास्त वेळ आपला घेणार नाही. परंतु जी काय आपली सगळ्यांची कृषी विभाग असेल, शेतकरी असतील, कारण शेती कृषी विभाग हा असा आहे सगळ्यात बदनाम होणारा विभाग कुठला असेल ना तर तो कृषी विभाग आहे. पण त्या कृषीशी इतके संलग्न विषय आहेत, म्हणजे जर का कृषी विभागाचा खरंच अजून कोणालाच काहीच कळत नाही, जर का कोणाची शेती वाहून गेली तर त्यालाही दोषी कृषी.
कृषी विभागाशी संलग्न अनेक विभाग आहेत, पण त्या अनेक विभागांचा सगळा रगडा तो कृषी विभागाशी येतो. पण तरी सुद्धा कृषी विभाग मला वाटतं कुठेही न नाकारता सामोरे येण्याचा प्रयत्न करतं. मला असं वाटतं की आपण या कृषी विभागाच्या माध्यमातून अनेक गोष्टी या ठिकाणी होत आहेत, आपण चांगलं कार्य करताय. मी पुन्हा एकदा मला माझी एक संकल्पना आहे, मी प्रयत्न करतोय. मी आता आपल्या कृषी विभागाचे म्हणजे आपल्या शेतकरी सेनेचे जिल्हा अध्यक्ष म्हणून आमचे तरुण सुनील पाटील यांना मी जिल्हा प्रमुख म्हणून नियुक्त केलेलं आहे. माझी जाधव साहेबांना या निमित्तानं विनंती असणार आहे, तडवी साहेबांना या निमित्तानं विनंती असणार आहे की मला एक नवीन पॅटर्न या महाराष्ट्रामध्ये, या पाचोरा तालुक्यामध्ये या ठिकाणी चालू करायचा आहे. मी जे तरुण सगळे शेतकरी आमचे जे तरुण आहेत की जे शेतीमध्ये कष्ट करतायत, प्रामाणिकपणे न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करतायत, यांच्या सगळ्यांच्या सहाय्याने माझा प्रयत्न असा आहे की जो मी एक शब्दप्रयोग केला की माझा घरातला तरुण की ज्याच्याजवळ 10-20 एकर शेती आहे, तो फक्त मुलीसाठी नवरीसाठी तो 10-20 हजाराची नोकरी शोधत फिरतोय आणि माझ्या घरी एक अनपढ अंगठे बहादूर आमचा सालदार गडी आमची शेती करतोय. या एका विषयासाठी मला याच्यामध्ये एक नवीन प्रयोग चालू करायचा आहे. मग तो जिल्हा परिषद गटनिहाय असेल, गणनिहाय असेल, त्या ठिकाणी या 10-10, 20-20 तरुण जरी आले, मला तिथं 200, 500, 1000 लोकांचा मेळावा घ्यायचा नाहीये, पण या 10-20 शेतकऱ्यांना मी परावृत्त करू शकेल का, तो त्याची मानसिकता शेतीत काम करण्यासाठी मी तयार करू शकेल का, यांनी दिलेले अनुभव त्याच्या डोक्यात आपल्याला टाकता येतील का, आणि त्याच्यानंतर त्याच्या आई वडिलांकडून त्यांनी जर का 10 एकर शेती असेल तर 2 एकर जरी शेती घेतली, त्या शेतीतून तो 2 पैसे कमवू शकेल का, की जेणेकरून त्याच्या डोक्यातून ती नोकरी निघेल का, त्या 10-20 हजाराच्या वाचमनकीच्या नोकरीकडे तो वळणार नाही का, आपल्या शेतीतून व्यावसायिकदृष्ट्या तो पुढे जाऊ शकेल का, हा एक प्रामाणिक प्रयत्न घेऊन मी बांधवांना पुढे जाणार आहे. आणि म्हणून माझी कृषी विभागाच्या सगळ्या अधिकाऱ्यांना, कृषी क्षेत्रात प्रावीण्य मिळवलेल्या सगळ्या तरुण शेतकरी बांधवांना या निमित्तानं विनंती असणार आहे की आपलं सुद्धा सहकार्य, अनमोल सहकार्य मला त्यासाठी पाहिजे आहे. मग ते भलाही दर 15 दिवसांनी असेल, दर महिन्यानी असेल, कुठेतरी एक गेट टुगेदर म्हणून प्रत्येकाच्या शेतावर मी हा विचार कधी केला, मी एक दिवशी सहज सुनील पाटलांना घेऊन मला वाटतं डोंगरगाववरून वाडी शेवाळ्याला चाललो असताना त्यांनी सांगितलं की ही माझी शेती आहे. मी खाली उतरलो आणि जेव्हा ती शेती पाहिली तर मला वाटतं रावेर यावर भुसावलकडचा लेवा पाटील सुद्धा इतक्या चांगल्या पद्धतीचं भरताचं वांग तयार करू शकणार नाही, इतकं चांगलं भरताचं वांग सुनील पाटलाच्या शेतात मी पाहिलेलं आहे. आणि त्या मुरमाळच्या शेतात पाहिलं की जो माणूस दिवसभर माझ्यासोबत राजकारण करतोय, पत्रकारितेच्या क्षेत्रात आहे, हा नेमका शेती करतो कसा? मी हे पाहिलं तर तो माणूस दररोज सकाळी 7 वाजता तयार होऊन शेतात जाऊन शेतीचे सगळे कामं आटपून राजकारण पण आणि पत्रकारिता पण सांभाळतोय. हा आदर्श सुनील पाटलाच्या शेतात मी माझ्या डोळ्यांनी पाहिला. आणि त्याच दिवशी मी विचार केला की या सुनील पाटलासारख्या, प्रवीण पाटील सारख्या, आमच्या मालकर दादा सारख्या, ते पहानचे आपले किंवा आपला वाघ मयूर वाघ सारखा, या सगळ्या शेतकऱ्यांना आपल्याला एकत्रित करून यांचा आदर्श आपल्या तालुक्यातल्या या सगळ्या तरुण शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर ठेवता येईल का, हा प्रयत्न बांधवांनो मी या ठिकाणी करणार आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन ज्या पद्धतीने विकासात्मक दृष्ट्या या पाचोरा तालुक्याला मी या महाराष्ट्रातलं मॉडेल बनवण्याचा प्रयत्न करतोय, त्याच पद्धतीने एक आपल्याला कृषी क्षेत्राच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी कृषी क्षेत्राच्या माध्यमातून एक नवीन मॉडेल, एक नवीन तरुण शेतकरी, आणि हे सहज शक्य आहे. हे फक्त नुसतं शेती करणं असं नाहीये. आता आपण जर पाहिलं तर मला वाटतं आपला सह्याद्रीचा फार्मर प्रोड्यूसर कंपनी आज मला वाटतं नुसतं देशाच्या नकाशावर पुरतं राहिलेलं नाही, तर जगाच्या नकाशावर नाव कोरण्याचं काम त्या सह्याद्री फार्मर प्रोड्यूसर कंपनीने केलं. काहीच नव्हतं, टोमॅटो पासून सुरू केलं, डाळिंबापर्यंत पोहोचले. मला वाटतं आज एक्सपोर्ट करणारी कंपनी म्हणून एक ख्यातनाम म्हणून आपण त्या सह्याद्री कंपनीला आज या ठिकाणी पाहतोय. आणि म्हणून अशा पद्धतीने आपल्याला पुढे चळवळ करता येईल का, नुसत्याच शेतीवर डिपेंड राहून फार्मर प्रोड्युसर कंपन्या तयार करून समाधान पाटलांनी या ठिकाणी जे वेगवेगळे MSME जे काही विषय सांगितले, राज्य आणि केंद्र सरकारचा निधीचा आपल्याला सदुपयोग करून त्याच्यामध्ये 30-40% सबसिडी घेऊन आम्हीच आमचं जे काय पिकवलंय त्याच्यावर प्रक्रिया उद्योग उभे करता येतील का, अशा अनेक विषय या चळवळीच्या माध्यमातून आपल्याला पुढे जायचं आहे. आणि म्हणून बांधवांनो, याच्यासाठी आपल्या सगळ्यांचं सहकार्य आपल्याला आवश्यक आहे. ते चालू राहिलं तर भरपूर चालू राहणार आहे. त्याच्यामुळे मी जास्त वेळ आपला न घेता पुन्हा एकदा आपण एक एवढ्या सगळ्या धावपळीच्या दिवसा असताना सुद्धा मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल आपले सगळ्यांचे मनापासून आभार मानतो, आपल्याला धन्यवाद देतो. आणि आपण सगळे मिळून या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघाचा कृषी क्षेत्राच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीचं नाव लौकिक करण्यासाठी एकत्रित येऊया अशी एक आग्रहाची विनंती करतो.